श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर मी तुम्हाला आज छोटासा असा उपाय सांगणार आहे. बघा, आपल्या घरामध्ये आजारपण, दरिद्रीपणा जो काही असतो ते निघण्यासाठी आणि नकारात्मकता सगळ्यात आधी निघण्यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला रोजच्या रोज आपल्या जीवनात करायचा आहे. जसं आपण बघा, मी तुम्हाला सांगितलंय मागे पण की आपण तुळशीला रोज दिवा लावायचा असतो, बरोबर? तर त्याच प्रकारे आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा आपल्या घरात लावला गेल्यानंतर आपल्या घराजवळ जर आपण हा दिवा लावत असतो तर आपल्या घरातील बऱ्याचशा प्रमाणात नकारात्मकता जी असते ती बाहेर निघत असते आणि आपल्या स्वतःलाच कालांतराने हा फरक जाणवत असतो. म्हणून मी तुम्हाला सांगेल की कुठलेही काम करत असताना बघा, आपण दिवाळी असते, कुठलाही सण असतो बघा, तेव्हा काय करतो, दिवा लावतो आणि दिवा लावून आपल्या म्हणजे मुख्य दरवाजा जो असतो तिथून आपल्या घरात नकारात्मकता येत असते, बरोबर? तर आपण मुख्य दरवाजाजवळ लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा बऱ्याचशा सेवा करत असतो, लक्ष्मी प्राप्तीची असू द्या किंवा उंबरठ्याचं लेपन असू द्या, बऱ्याच काही गोष्टी करत असतो. पण ह्या गोष्टीच फक्त आहेत का की अजून काहीतरी दुसरं असतं? रोजच्या रोज आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही मुख्य दरवाजाकडून येत असते. जशी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असताना मुख्य जो उंबरठा असतो किंवा दरवाजा असतो त्या ठिकाणाहूनच येत असते. त्याच प्रकारे आपल्या घरात नकारात्मकता जी असते, जे दुःख असतं, दारिद्र्यपणा असो किंवा अलक्ष्मी असो, हे जे सगळं काही असतं ना, हे पण मुख्य दरवाजामधूनच येत असतं. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी करत असताना लक्ष्मी प्राप्तीच्या भरपूर सेवा आपण करत असतो, काही उपाय करत असतो, तोडगे करत असतो, पण त्याच्यासाठीच आपल्याला नकारात्मकता यायलाच नको आपल्या घरात. त्याच्यासाठी एक छोटासा उपाय करायचा आहे, तो मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजा जो असतो, मुख्य दरवाजाजवळ आपल्याला रोज संध्याकाळी सांगते मी तुम्हाला, तर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. ज्या प्रकारे आपण तुळशीला दिवा लावत असतो रोजच्या रोज, त्याच प्रकारे आपल्याला दरवाजाचा बाहेर रोज दिवा लावायचा आहे. एक दिवा ठेवून द्यायचा. म्हणून मी तुम्हाला सांगेल की रोज दिवा लावायचा. तो दिवा मात्र आपल्याला कोणत्या तेलाचा लावायचा आहे तर याचं राळीचं तेल असतं बघा, सरसोचं तेल असतं मिळतं, त्याचाच दिवा लावायचा आहे. आता बरेच बोलतील की तिळाचं तेल चालत नाही का, तर इथं तिळाचं तेल न लावता राळीचं तेल जे आहे त्या तेलाचा दिवा लावा तुम्ही आणि स्वतः तुम्हाला फरक जाणवेल. म्हणून तुम्हाला सांगेल, आपण तिळाचा दिवा लावत असतो, देवघरात लावत असतो, पण ह्या तेलाचा दिवा जर आपण लावलं तर आपल्या घरातील दरिद्रीपणा, आपल्या घरावरचं संकट जे असतं, आपल्या कोणावर बी घरातल्या कुटुंबावर येत असतं, ते संकट तिथल्या तिथे थांबत असतं उंबरठ्याच्या बाहेर. म्हणून मी तुम्हाला सांगेल की आपल्या दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर कोणत्याही दिशेला लावा, काही एक हरकत नाही. उजव्या बाजूला, डाव्या बाजूला काही एक हरकत नाही, फक्त तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा हा संध्याकाळी प्रदोष काळ जो असतो, सूर्य मावळतो बघा आपला, त्या काळी आपल्याला दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. तेल जास्तीचं टाका, म्हणजे थोडा जास्त कालावधीपर्यंत हा दिवा चालत राहील, तेवत राहील, एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि नंतर आपला दिवा हा रात्रभर चालेल, सकाळी आपण तो दिवा उचलून घ्यायचा आहे. दिवा कुठलाही असला तरीही चालेल, पंती असली तरी चालेल, पितळी असला, तांब्याचा असला, कुठलाही दिवा तुम्ही घेऊ शकतात. असं काही एक नाही की पंतीच घ्यायला पाहिजे का हे घ्या का ते घ्या. तो दिव्यात जळल्यानंतर आपल्या दुसऱ्या दिवशी सकाळी दिवा उचलतो आपण, तेव्हा आपल्याला त्याच्यातली वात जी असते ती आपण कुठल्याही झाडाखाली टाकू शकतो. फक्त तुळशीजवळ टाकू नका एवढं मी तुम्हाला सांगेल. बाकी कोणत्याही झाडाखाली तुम्ही बाहेर टाकू शकतात किंवा एका पिशवीत किंवा डब्यात साचून ठेवा. बाहेर तुम्ही गेले समजा आता खाली ग्राउंडला राहत असणार तर काही प्रॉब्लेम नाही, पण आमच्यासारखं जर बिल्डिंगमध्ये असणार तर एका डब्यात साचून ठेवा. नंतर तुम्ही गेले तर आणि पिंपळाचं झाड असेल तिथे पुरून टाकल्या तरीही चालेल, काही हरकत नाही. म्हणजे फक्त एवढं सांगेल, तुळशीच्या झाडाखाली टाकू नका किंवा निर्माल्यात टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. राख असेल, वात असेल, तो दिवा धुवून रोज रोज धुतला तरी चालेल, 2-3 दिवसात धुतला तुम्ही अगदी तरीही चालेल. फक्त एवढं सांगेल, दिवा आपण लावत असताना, कुठलाही दिवा लावत असताना त्याच्याखाली आसन ठेवायला विसरू नका. आसन तांदूळाचं असलं तरीही चालेल किंवा एक डिश ठेवा किंवा वाटी ठेवा त्या दिव्याखाली. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि हा एक दिवा ठेवा, कालांतराने 2-3 म्हणजे तुम्हाला फरक जाणवेल. एका आठवड्यात 2 आठवड्यामध्ये बरोबर तुम्हाला फरक जाणवेल थोडाफार. तुम्ही हा प्रयोग करून बघा. ही छोटीशी सेवा आहे, रोजच्या ज्या जीवनामध्ये आपली असते ना त्याच्यापैकीच एक म्हणजे छोटासा 2 मिनिटं लागतात दिवा लावायला फक्त. तर तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. आपल्या घरातील आजारपण जे असतं, दुःख जे असतं ते निघेल आणि दरिद्रीपणाही निघायला, नकारात्मक निघायला मदत होईल एवढं सांगेल. चला मग नक्कीच सगळ्यांनी सेवा करा. ही सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.